हाय फ्रेंड्स, पवित्र पोर्टलवरील आजची नवीन अपडेट आपण पाहणार आहोत. पवित्र प्रणालीमार्फत पदभरतीबाबत विविध न्यायालयीन प्रकरणे सुरू आहेत. तसेच उमेदवारांची स्वतःची माहितीमध्ये बदल मागणी आहे. तसेच उमेदवारांना प्राधान्यक्रम देण्याच्या संगणक प्रणालीचे काम सुरू आहे. इत्यादी कारणामुळे उच्च न्यायालयाच्या प्राप्त होणाऱ्या आदेशाच्या अधीन राहून उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा माहे एप्रिल 2019च्या दुसऱ्या आठवड्यात देण्यात येईल. पुढे आहे, पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांना त्यांचा प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा 1 ते 2 आठवड्यात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासोबतच उमेदवारांसाठी वारंवार विचारले जाणारे प्रश्न, महत्त्वाच्या सूचना, उमेदवारांना प्राधान्यक्रम भरण्यासाठी मार्गदर्शन करणारा व्हिडिओ तयार करण्यात येत असून लवकरच संकेतस्थळावर अपलोड करण्यात येत आहे. ज्या उमेदवाराचे अर्ज यापूर्वी प्रणालीवर नोंद केलेले आहेत अशा उमेदवारांना स्वतःची माहितीमध्ये बदल अथवा अद्ययावत करावयाची असेल त्यांना विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावरील पवित्र मदत कक्ष येथे यापूर्वीच सुविधा सुरू आहे. ज्या उमेदवारांनी पवित्र मदत कक्ष येथून या सुविधेचा लाभ घेतला असेल आणि माहिती भरताना चूक झाली असेल त्यांना देखील दुरुस्त करता येईल. त्यांना दिनांक 31/3/2019 पर्यंत आवश्यक दुरुस्ती करून घ्यावी. सदरची सुविधा दिनांक 31/3/2019 पर्यंत सुरू राहणार आहे. उमेदवारांना त्यांच्या प्रोफाईलमध्ये जो बदल करावयाचा आहे त्याबाबत खात्री करूनच ती माहिती अद्ययावत करावी. माहिती भरताना अद्ययावत करताना चूक झाल्यास त्यामध्ये दुरुस्त करण्यासाठी पुन्हा संधी दिली जाणार नाही याची नोंद घ्यावी. उमेदवारासाठी सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय दिनांक 18/2/19 नुसार सध्या खुल्या प्रवर्गात असलेल्या व ज्याचे वार्षिक उत्पन्न रुपये 8 लाखपेक्षा कमी अशा उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS असा बदल करण्याची सुविधा पवित्र प्रणालीमध्ये दिनांक 11/3/19 ते 18/3/19 या कालावधीत त्यांच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात येत आहे. पवित्र प्रणालीमध्ये ज्या उमेदवारांचे प्रोफाईल ड्राफ्ट कॉपीमध्ये आहे, प्रवर्ग बदल करावयाचा आहे, नॉन क्रीमी लेअरची माहिती अद्ययावत करावयाची आहे, अर्ज स्वप्रमाणित झालेला नाही, अर्जाची प्रिंट मिळालेली नाही अथवा अन्य काही बदल करावयाचे आहेत अशा उमेदवारांसाठी सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक स्तरावर पवित्र प्रणाली मदत कक्ष स्थापन करण्यात आलेले आहे. पवित्र प्रणाली मदत कक्ष सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय स्तरावर कार्यालयीन वेळेत सुरू राहील.
पवित्र प्रणालीतील प्रोफाईलमधील माहिती अद्ययावत करण्यासाठी उमेदवारांना लेखी अर्ज, त्यांचे मूळ ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र इत्यादी आवश्यक कागदपत्र यासह पवित्र मदत कक्षामध्ये स्वतः उपस्थित राहणे आवश्यक आहे. संबंधित उमेदवारास फक्त एकदाच पवित्र प्रणालीमधील त्यांची माहिती अद्ययावत करण्याची सुविधा दिली जाणार आहे. त्यामुळे पवित्र प्रणालीमध्ये केलेल्या अर्जातील सर्व आवश्यक बदल, दुरुस्त्या ह्या एकाच वेळेस करून घ्याव्यात. तर या पद्धतीने आपण पवित्र पोर्टलवरील आजची नवीन अपडेट पाहिलेली आहे. तर ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना धन्यवाद. ज्यांनी केलं नाही त्यांनी करून घ्या. Thank you.